rakshabandhan special thali बनवायची, तेही कमी वेळात झटपट. तर मग ही तासाभरामध्ये तयार होणारी थाली नक्की बनवून पहा. खूपच टेस्टी अशी आपण थाली बनवलेली आहे. झटपट तयार होते पण खरंच चविष्ट अशी थाली तुम्ही बनवू शकता. खाणारे एकदम खुश होऊन जातील. तर त्यासाठी आधी आपण काय करणार आहोत, इथे मी एक लिटर दूध फाडून घेतलेलं आहे, त्याचं पनीर करून घेतलेलं आहे. दूध फाडून कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. आता आधी हे गोळे बनवण्याच्या आधी काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचं इथे एक लिटर दूध, त्यामध्ये घालणार आहोत पाव कप साखर. आता गोड किती हवं त्यानुसार साखर कमी जास्त करू शकता. बदामाचे बारीक काप करून घेतलेले आहेत, ते आताच घेतले की चांगले शिजतात, नरम होतात. त्यानंतर काही केशरचे धागे घातलेले आहेत, थोडीशी घातलेली आहे वेलची साखरेमध्ये वाटून. त्यानंतर इथे मी फूड कलर घालते, येलो फूड कलर घालते, थोडा केशरी कलरसारखा येईल ऑरेंज. यामुळे काय होतं, कलर खूप सुंदर दिसतो आणि आपली बासुंदी खरंच खूप छान दिसते. आता दूध उकळतंय तोपर्यंत आपण हे जे पनीर फाडून घेतलं होतं ते चांगलं मळून घ्यायचं. तर हाताच्या तळव्याने चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं झटपट मळलं जातं आणि जास्तही मळायचं नाही आपल्याला, नाहीतर काय होईल, हे तूप सोडलं नाही पनीरने तर आपले जे रसगुल्ले आहेत चांगले होणार नाही मग रसमलाई. त्यामुळे थोडं स्मूथ होईपर्यंत आपण हे मळून घेणार आहोत. आता हे थोडंसं मळून झाल्यानंतर बघू शकता एकदम स्मूथ असं झालेलं आहे. तर आता हे आपण यामध्ये काही ॲड करणार आहोत, ते म्हणजे बाइंडिंगसाठी एक चमचा मैदा, जास्त घालायचा नाही आहे. मैदा घातल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा हे पनीर बॉल शिजवू ना तेव्हा ते विरघळणार नाहीत आणि सॉफ्ट स्पॉन्जी होतील. त्यामुळे एकच चमचा मैदा घालायचा आणि परत हे हलकं मळून घेऊन एकत्र गोळा करून घ्यायचं आहे आपल्याला. आता गोळा तयार झालेला आहे, तोपर्यंत आपण परत दूध चेक करूया. तर दूध ही बघू शकता आपलं चांगलं आटलेलं आहे. आता दूध किती आटवायचं आहे, एक लिटरचं पाऊण लिटरपेक्षा थोडं कमी होईपर्यंत आपण आटवून घ्यायचं, जास्त आटवायचं नाही आहे. तर आता दूध आपलं तयार आहे, त्याला साईडला ठेवलेलं आहे. आणि ह्याचे जे आपण पनीर मळून ठेवलं होतं त्याचे छोटे छोटे बॉल आपण बनवून घेऊया. तर हे बघा, पनीरचे बॉल मी एकदम छोटे छोटे बनवायचे, आपण अंगुरी मलाई बनवतोय. तर हे दूध बघा पहिल्यापेक्षाही चांगलं आटलं गेलेलं आहे. जास्त जर आटवलं तर काय होतं, जे बॉ पनीरचे बॉल आहेत शोष मलाई शोषून घेणार नाही, त्यामुळे थोडी पातळच आपल्याला हवी. आता गॅस बंद करून याला थंड कर झाकून ठेवायचं, म्हणजे ते थंड होणार नाही. आपले पनीरचे बॉलही बनवून झालेले आहेत, रसमलाई. आता परत गॅसकडे वळूया. गॅसवरती कढई ठेवलेली, त्यामध्ये एक कप मी घालते साखर, वजनाने म्हणाल तर पाव कप एवढी साखर आहे. यामध्ये तीन कप पाणी घालायचं आहे. पाणी जरा जास्त घालायचे, म्हणजे आपण हे जे रसमलाईचे बॉल यामध्ये टाकणार आहोत ते चांगले असे नाचले पाहिजेत. इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, तरच हे पाक शोषून घेतील आणि आपले बॉल एकदम आतून रसरशीत होतील. आता हे बघा, साखर चांगली वितळलेली आहे, चांगली उकळी येईल ना तेव्हाच यामध्ये आपण हे बॉल घालायचे असतात, तोपर्यंत नाही. हे बघा, आता चांगली उकळी आल्यानंतर एक एक करून आपण हे बॉल यामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता याला कमीत कमी सात ते आठ मिनटं लागतात शिजण्यासाठी. तर गॅस मिडियमवरती करून ठेवायची आणि चमचा काय करायचा, असा जो तुम्हाला खाली भाग दिसेल ना तिथे असा असा चमचा मारत राहायचा, म्हणजे काय होईल मध्ये मध्ये बॉल व्यवस्थित सर्व बाजूने शिजले जातील. बघा, आपोआप ते व्यवस्थित सर्व बाजूने शिजले जातात. तर पहिल्यापेक्षा बघू शकता यांची साईजही मस्त वाढलेली आहे. आणि आता हे चार मिनटं झालेली आहे शिजत ठेवून. आता याला कवर करून परत आपण दोन तीन मिनटं शिजवून घेणार आहोत, म्हणजे मीडियम गॅसवरती बॉल चांगले शिजतील. तोपर्यंत आपण काय करूया, पीठ मळून घेऊया पुरीसाठी. तर इथे मी घेतलेलं आहे पीठ. आता पुऱ्या किती प्रमाणात मळाय करायच्या त्यासाठी तुम्ही अंदाजाने पीठ घ्या. तर इथे आपण पाच सहा माणसांसाठी पुऱ्यांचं पीठ मळतोय, त्यामुळे अर्धा किलो मी पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून. तर इथे काय करायचं आपल्याला, थोडं घट्टसरच असं पीठ मळायचं. घट्ट पीठ मळून घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे, पुऱ्या जास्त तेल शोषत नाहीत आणि जास्त वेळ टम्म अशा फुगलेल्या राहतात. जर पातळ पीठ मळलात तर, कारण आपल्याला हे पीठ रेस्ट करायचं, जर पातळ मळलात तर मग हे थोड्या वेळाने अजून पातळ होईल, त्यामुळे शक्यतो घट्ट पीठ मळायचं. तर हे बघा, पीठ चांगलं मळून घेते मी, चांगलं असं रगडून रगडून पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ आपलं मळून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि परत थोडंसं असं पीठ आपण हे मळून घ्यायचं. तेल घातल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण लाटतो वगैरे तेव्हा हातांना हे पीठ चिटकत नाही, त्यामुळे थोडंसं तेल घालून मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी मळून आपण आता हे साईडला ठेवून देणार आहोत. कमीत कमी अर्धा ते एक तासभर आपण असं हे पीठ झाकून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत पुढे काय करायचं आहे ते पाहूया. तर इथे मी घेतलेले आहे छोले, रात्रभर भिजत ठेवले होते, छोले चांगले भिजलेले आहेत. त्यानंतर याला घालूया कुकरमध्ये आणि यामध्ये पाणी घालूया, डुबेल एवढे पाणी घालायचं आहे, म्हणजे छोले चांगले शिजतात. तर याला पाच सहा शिट्या मी काढून घेते. तोपर्यंत आपण यासाठी एक पेस्ट बनवून घेऊया. तर दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, त्यामध्ये घालूया थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा ते एक इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत आणि पाणी न घालता याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, ही अशी टोमॅटोची पेस्ट करून ठेवल्यामुळे काय होतं, ग्रेव्ही छान होते. आता आपले पनीरचे बॉल ही शिजलेले आहेत, बघू शकता, मस्त मोठे बॉल झालेले आहेत रसमलाईचे. आणि एक बर्फाचं पाणी मी तयार करून ठेवलं आहे साईडला, त्यामध्ये हे बॉल घालून घ्यायचे. असे ना बर्फाच्या पाण्यामध्ये हे बॉल ठेवल्यामुळे काय होतं, हे बॉल ना आपण जेव्हा रसमलाईमध्ये घालतो तेव्हा कसले जात नाहीत, असेच मस्त असं सॉफ्ट स्पॉन्जी राहतात. बघू शकता किती टम्म फुगलेले असे बॉल तयार झालेले. त्याला पाच मिनटं आपण असंच ठेवल्यानंतर यामधलं पाणी काढून टाकायचं आहे दाबून दाबून, आणि याला आपण घालणार आहोत रसमलाई रसमलाईमध्ये. तर बघू शकता यातलं पूर्ण जे पाणी आहे असं दाबून दाबून आपण काढून घेऊया. हलकं हलकं दाबायचं, जास्त प्रेशर द्यायचं नाही आहे. आणि ही म जी रसमलाई आहे ना ती पण थोडी गरमच असली पाहिजे आणि यामध्येच घालाय, गरम थोडी असतानाच घालायची, थंड झाली असेल थोडं गरम करून घ्या. आणि याला कमीत कमी चार ते पाच तास असंच तुम्ही ठेवू शकता. तर ही मी साईडला ठेवते आणि पुढची आपण तयारी करून घेऊया. तर इथे बघा मी घेतलेले आहेत बासमती तांदूळ. तर इथे दीड कप मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, किंवा तुम्ही घरामध्ये जे रेग्युलर तांदूळ असतात तेही घेऊ शकता. तर आपण पुलाव बनवणार आहोत, त्यासाठी तांदूळ धुवून घ्यायचे. त्यानंतर काही भाज्या घेतलेल्या आहेत, भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. गाजर, मटार, फ्लावर, बीन्स घेतलेले आहेत. तिथे बटाटाही घालू शकता, पनीरही घालू शकता. असे मोठे तुकडे करून घ्यायचे. आता वळूया गॅसकडे. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आणि एक मोठा चमचा घालायचं आहे तूप. तर तूप चांगलं गरम झालं का यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. शहाजिरं, तेजपत्ता, लवंग, स्टारफूल, दालचिनी आणि काळी मिरी घातलेले आहेत. खडे मसाले तुमच्याकडे जे असतील ते घाला. खड्या मसाल्यांचा फ्लेवर खूप छान येतो. थोडेसे काजू घातलेले आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, कारण यामध्ये आपण सुके मसाले वापरणार नाही आहोत ना, त्यामुळे खडे मसाले घालणं गरजेचं आहे. आता एक मोठा कांदा मी असा लांबट चिरून घेतलेला आहे, बारीक चिरू शकता, पण काय होतं दिसायला खूप सुंदर दिसतं आणि चवीलाही खूप छान लागतो हा लांबट कांदा खातो तेव्हा. तर कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेतल्यानंतर यामध्ये छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घालते आहे. आलं लसूण पेस्ट ही चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी घालते मनुका, आणि मनुका ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, पण ह्या जो व्हाईट पुलाव असतो ना त्याच्यामध्ये छान लागतात मनुका, त्यामुळे थोड्या घातलेल्या आहेत. आता ह्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्याही तेलावरती चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, कारण भाज्यांना थोडासा वेळ लागतो ना, त्यामुळे तेलामध्ये शिजण्यासाठी वेळ लागतो. तर मग असं तेलामध्ये परतून घेतल्यामुळे काय होतं, भाज्या लवकर सॉफ्ट होतात. त्या भाज्या थोड्याशा परतल्या गेल्यानंतर दोन तीन मिनटं याला असंच झाकून वाफ येऊ देऊया. तर बघा दोन तीन मिनटांनी भाज्यांना चांगली वाफ आलेली आहे, म्हणजे थोडंसं हलकं सॉफ्ट होतात थोडंसं तेलामध्ये परतल्यानंतर. मध्ये मध्ये असं परतत राहायचं. तर बघू शकता दोन तीन मिनटांनी आपल्या भाज्या मस्त अशा परतल्या गेल्या. मध्ये मध्ये परतल्यामुळे काय होतं, खालून भाज्या लागत नाही. आता हे तांदूळ जे आपण धुवून ठेवले होते ते घालून घ्यायचे आहेत. थोडंसं तेला तुपावरती परतून घ्यायचे, म्हणजे काय होतं राईस मोकळा मोकळा होतो आणि चवीलाही खूप छान लागतो.
भाज्यांचा सर्व फ्लेवर जो आहे राईसमध्ये उतरतो ना, भा असा हा पुलाव चवीला खूप भारी लागतो, झटपट होतो, त्यामुळे नक्की बनवून पहा या पद्धतीने. आता थोडा वेळ तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर मी साईडला पाणी गरम करत ठेवलं होतं. ज्या कपाने आपण तांदूळ घेतले होते त्याच कपाने आपण तांदळाच्या डबल म्हणजे तीन कप आपण इथे पाणी घालणार आहोत. पाणी चांगलं उकळतं घालायचं आहे, कारण जर थंड पाणी घातलं तर काय होईल, आधीच एक तर पा तांदूळ वगैरेही थंड आहेत, त्यामुळे मग टेम्परेचर डाऊन होऊ शकतं. त्यामुळे थंड पाणी नाही घालायचं, गरम उकळतं पाणी घालायचं आहे. चवीनुसार घातलेलं आहे मीठ यामध्ये आणि याला वा झाकून आपण मंद मीडियम गॅसवरती चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता भाताला चांगली उकळी आलेली आहे. आता याला परत झाकून आपण पाणी पूर्ण आटेपर्यंत शिजू देऊया. तोपर्यंत भाजीला फोडणी देऊया. आता कढईमध्ये तेल तापलं थोडंसं का यामध्ये घालूया कढीपत्ते खूप सारे आणि कढीपत्ता चांगला भाजला की यामध्ये घालूया दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदेही तेलावरती चांगला मऊसूद होईपर्यंत आपल्याला हा शिजून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, थोडा मऊही झालेला आहे आणि थोडंसं अजून गडद कलर झाला का यामध्ये घालूया जी टोमॅटो आलं लसूणची पेस्ट करून ठेवली होती ती. यामुळे काय होतं, ही जी ग्रेव्ही आहे ना दाटसर होते पेस्ट करून घातल्यामुळे, किंवा तुम्ही मग बारीक चिरूनही घालू शकता, पण मग ग्रेव्हीला ना असं ते टेक्स्चर नाही येणार भाजी ते ग्रेव्हीसारखं, त्यामुळे मी घातलेलं आहे. त्यानंतर इथे धने पावडर, जिरा पावडर अर्धा चमचा, एक पाव चमचा एवढी हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, त्यामुळे कलर चांगला येतो. आणि एक चमचा भरून छोले मसाला घातलेला आहे मी. आता छोले मसाला कुठल्याही ब्रँडचा तुम्ही घेऊ शकता. आता हे सर्व मसाले घालून आपण चांगले तेलावरती ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आहेत. गॅस इथे मंदवरती ठेवायचे, नाही तर मसाले वगैरे करपू शकतात. आता घालूया थोडंसं पाणी. तर मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे ग्रेव्ही थोडीशी दाटसर होईल. जास्तही पाणी घालायचं नाही, कारण छोलेमध्येही पाणी आहे. आता याला कवर करून दोन तीन मिनटं वाफ देतोय, तोपर्यंत आपण राईस चेक करूया. तर बघू शकता राईसमधलंही पाणी चांगलं आटलं गेलेलं आहे, मस्त मुरला गेलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हा आपला झटपट असा राईसही तयार होतोय. तोपर्यंत आपली जी ग्रेव्ही आहे तीही चांगली शिजते. तर बघू शकता मोकळा मोकळा असा हा राईस झालेला आहे आणि खरंच खूप छान लागतो. झटपट होणारा हा राईस एकदा नक्की बनवून पहा. तर याला आता आपण झाकून असंच ठेवून द्यायचं, गॅस बंद करून, म्हणजे व्यवस्थित मुरला जाईल. तोपर्यंत इथे बघा आपली ग्रेव्हीही चांगली परतली गेली, मस्त खमंग तेलही सुटलेलं आहे, तरी छान सुटलेली आहे आणि मसालेही सर्व शिजलेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालूया छोले. तर छोलेही चांगले शिजले आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पाच सहा शिट्या काढून घ्यायच्या, म्हणजे छोले चांगले शिजले जातात. आता बघू शकता थोडीशी ह्यामध्ये घालूया अर्धा चमचा एवढी कसुरी मेथी.
थोडीशी तव्यावरती गरम करून पावडर करून घ्यायची, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. चवीनुसार घालूया मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे व्यवस्थित आपण हे मिक्स करून आपल्याला ही ग्रेव्ही शिजत ठेवायची आहे. तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता पाहिजे तर. आता तोपर्यंत आपली बघा ही रसमलाई, जी अंगुरी रसमलाई आहे तीही चांगली दाटसर झालेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवली होती. आता हे बघा मस्त अशी आपली ग्रेव्ही जी आहे छोलेची तयार झालेली आहे. किती चमचमीत अशी ही छोलेची भाजी झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालते तर छोलेची भाजी ही आपली तयार झालेली आहे. तर आता आपण अजून एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे भजी. तर ही आपली भाजी जी आहे साईडला ठेवून देऊया. एका पॅनमध्ये मी बाउलमध्ये घेतलेले दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून, त्यानंतर घालायची खूप सारी कोथिंबीर, थोडीशी घालूया हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते आणि सोबतच घालूया चवीनुसार. आता भजी जी आपली चांगली बाहेरून कुरकुरीत आणि आतून स्पॉन्जी होण्यासाठी आपण यामध्ये घालतोय थोडीशी दोन पिंच एवढी बेकिंग सोडा आणि हे सर्व साहित्य आता चांगलं असं मस्त एक मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याला सर्व मसाले मीठ वगैरे व्यवस्थित लागेल. तर हे बघा चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे बेसन. तर एक कप बेसन घेतलेलं आहे. तर आधी एकसाथ नाही घालायचं आहे, आपल्या थोडं थोडंसं घालायचं आहे मिक्स, कारण कसं होतं जर जास्त पाण्याचं प्रमाण तुम्ही यामध्ये वापरलात ना तर भजी थोड्या वेळाने नरम होते. त्यामुळे आधी आपण जास्त पाणी घातलेलं नाही आहे या भजीमध्ये, थोडंसं पाणी घालायचं. एक दोन चमचे आपण इथे पाणी घेतलेलं आहे, कारण जे कांद्याला पाणी सुटणार आहे ना त्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं असतं. तर बघा भी पीठ तुम्हाला दिसत असेल बाजूबाजूने कोरडंही आहे. तर असंच आपल्याला जे आहे भजीचं टेक्स्चर हवं आहे, त्यामुळे भजी मस्त कुरकुरीत होते. आणि कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता गरम कढई तेलामध्ये आपण ही छोटी छोटी अशी भजी सोडून घेऊया. गॅस मिडियमवरती करून ठेवायचे. तेल चांगलं तापलं की गॅस मिडियमवरती करायची आणि ह्या भज्या ज्या आहेत कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर जास्त मोठ्या नाही घालायचे, छोट्या छोट्या घालायच्या. तर हे बघा ही भजी एकदा नक्की बनवून बघा, छान लागते कुरकुरीत मस्त अशी. आपण लांबड्या कांद्याची खेकडा भजी करतो त्यापेक्षा ही छोट्या कांद्याची भजी ही खूप छान लागते. तर हे बघा भजी आपली मीडियम गॅसवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतलेली आहे. कलर खूप सुंदर आलेला आहे बघू शकता. आणि मीडियम गॅसवरती तळायची म्हणजे काय होते, भजी आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते, कच्ची राहत नाही. तर ही भजी आपली झाली आहे तयार, काढून घेऊया. आणि इथे मी आता पुऱ्या बनवायला घेणार आहे. तर आपलं पीठही चांगलं मुरलं गेलेलं आहे. तर यामधला थोडासा गोळा मी घेते आणि सुकं पीठ लावून आपण याची मोठी पोळी लाटून घ्यायची आहे, किंवा तुम्ही छोट्या छोट्या तुम्हाला जमत असेल तर छोट्या छोट्या पुऱ्याही लाटू शकता. पण मी काय करते, मला ही पद्धत सोपी पडते. मोठी पोळी घे एक लाटून घ्यायची आणि त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्यायच्या, म्हणजे काय होतं एक समान पुऱ्या आपल्या तयार होतात. तर बघू शकता मी मोठी पोळी अशी लाटून घेतली. आणि लक्षात ठेवा, जेव्हा पोळी तुम्ही लाटाल ना ते एकदम पातळ लाटायची नाही, थोडीशी अशी जाडसरच लाटायची, म्हणजे पुऱ्या छान फुलतात. जर पातळ लाटलात ना तर मग पुऱ्या तळल्यानंतर कडक होतात. तरी बघा अशी धारवाली एखादी वाटी घ्यायची आणि त्याने एक समान आपल्या पुऱ्या कट होतात. पुऱ्या कट करून घेऊया पटापट.
किंवा जसं सांगितलं तसं तुम्ही छोट्या छोट्या लाटून घेऊ शकता. पण ही पण पद्धत सोपी आहे, झटपट होतं काम. एका वेळेस पाच सहा पुऱ्या तुमच्या पटकन तयार होतात. तर हे बघा, या मी पुऱ्या पटकन कट करून घेते आणि आपण पटापट तळून घेऊया. तर थोड्याशा पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गरम तेलामध्ये आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर तेल आपलं मगाशीच चांगलं तापलं होतं, तर थोडंसं परत तापून मी पुऱ्या तळायला घेते. आता एका साईडने तळून आपली चांगल्या पुऱ्या फुलून वर येईपर्यंत आपण याला अजिबात टच करायचं नाही. जसे जसे पुऱ्या फुलायला लागतात ना तसे तसे ते आपोआप वरती येतात. बघू शकता मस्त पुऱ्या अशा फुललेल्या आहेत, टम्म अशा फुगलेल्या आहेत. तर याला मस्त असं थोडंसं कलर येईपर्यंत सोनेरी तळून घेऊया, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातात, कच्च्या राहत नाहीत. तर बघू शकता आता कलर चेंज झालेला आहे. आपण याला पलटून दुसऱ्या साईडने आता तळायला ठेवूया. तर मी याला पलटते आणि दुसऱ्या साईडनेही तळून घेते. दोन्ही साईडने आपल्याला मस्त अशा पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत आणि या पुऱ्या तेलकटही होत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं ना, पीठ घट्ट मळायचं म्हणजे पुऱ्या तेलकट होत नाही. आता या अशाच पुऱ्या बाकीच्याही मी तळून घेते. तर गरमागरम अशा ह्या आपल्या पुऱ्याही तळून झालेल्या आहेत आणि आपली थाली झाली आहे तयार. रक्षाबंधन स्पेशल अशी ही थाली बनवलेली आहे. रसमलाई, छोलेची चमचमीत ग्रेव्हीवाली भाजी, व्हेज पुलाव, सोबतच पुऱ्या, कांदा भजी, एकदम अप्रतिम मेनू झालेला.